तसलं नाही.
तसलं काय करायचं आहे रे बाबा?
ताई, ह्या ज्या मेंढ्या आहेत, किती मेंढ्या आहेत?
आ? हा. ही मेंढ्या आहे त्या 60.
कुठून आला हो तुम्ही हे मेंढ्यांना चार चारत चारत?
आम्ही लांब आलोय, मोठ्या महादेवापासून.
मोठ्या महादेवापासून.
हा.
बरं बरं, काय उत्पन्न राहतंय आपल्याला ह्याचं समजा मेंढ्या मागं?
मेंढ्या माग उत्पन्न कसं राहतंय? त्याची काय काय बारकी पिली आहे ती का, ती मोठी करायची, पेंड ही चारून पाणी पाजायचं.
हां.
करायचं, पैसे.
तर परवडतंय का? म्हणजे किती शेळ्या, म्हणजे काय या वर्षी काय राहिलेत का पैसे त्या मेंढ्या मागं?
कशाचं मेंढ्या मागं राहिली, या वर्षी मरूनच लय गेली. एक रुपया, एक रुपयाच उत्पन्न नाही झाली आम्हाला.
मरूनच जास्त गेलं. नवरा बायको, नाही नाही, खरं खरंच बोलू द्या. 10-12 लाख म्हणजे काय?
हा, खर. 10-12 लाख म्हणजे काय? लबाड बोलून काय आपल्याला मिळालं? आला हातात तर आलंच म्हणायचं.
हां, ते आहे. मग मुलं बाळ काय करते तुमचे?
मुलं बाळ या गावाकडे शेतीत करत, एका बशी पण मेंढरच आहे ती, अशीच राखते आमच्या.
अच्छा अच्छा.
हा.
शेती किती आहे आपल्याला?
शेती आम्हाला नाही लय, 4 एकर आहे.
4 एकर शेती आहे. पाणी?
पाणी आहे.
पाणी आहे.
हम्म.
पण हे जोडधंदा म्हणून करतात समजा, जोड म्हणण्यापेक्षा पूर्ण धंदा म्हणूनच करतात म्हणायचं.
हा, पूर्ण पूर्ण ह्या धंद्याशिवाय आपल्याला दुसरं येतच नाही काय, आणि कवा केलंच नाही तर.
हां हां हां, पहिल्यापासूनच आपला हाच धंदा केलेला आहे.
हा हा, ही ही.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव रेखा.
आडनाव?
कोकरे.
रेखा कोकरे. गाव म्हणले माण तालुका, गाव कोणतं?
हा. दहिवडी.
दहिवडी.
हा.
तुम्ही आणि मिस्टर तुमचे तर दोघ जण मिळून सांभाळतात मेंढ्या.
हा, दोघ जण.
शेतामध्येच तुमचा स्वयंपाक वगैरे बनवतात
हा, स्वयंपाक हे सगळं शेतातच.
आणि संध्याकाळी खूप उशीर पण होतोय तुम्हाला त्या ठिकाणी.
अहो, आम्हाला 10 वाजते ते स्वयंपाकाला, जेवण करा 11 वाजते ते.
तर सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 11 वाजेपर्यंत तुम्हाला समजा 7च्या पण अगोदरपासून करत असता ना तुम्ही? मरण मरण मरण.
मारतो ही बायाशी.
हां.
त्याला तसंच हाणावं लागतं त्याला. सकाळच्या 7 वाजल्यापासून हे चालू जे झालं ते संध्याकाळच्या 10 वाजपर्यंत चालूच झालं आमचं.
ते तर आहेच.
हम्म.
चांगल्या मेंढ्या आहेत तुमच्या, पण आता मरझडीला काही करता येत नाही.
अहो, लय मरली, लय पिले तिकटीच मरली, मोठी तिकटीच मरली, काय करावं?
हां.
दवाखाना केला, औषध केलं, काही नाही. आता वाईट बरं वाटायला लागलं त्यांचं.
कोणती शेळी धरतात का तिला?